ए पोट्ट्या मारत्या झालाच नाही का बे? चाल ना वेळ होऊ राहिला ना लेका. मग आय बिन तिकडे म्हणलं नागपूरला झाले किती वेळ होती बे? निघ ना बे घराच्या बाहेर. ए मारती बे चाल ना लेका मारत्या, वेळ होऊ राहिला ना बे. ते नागपूरले लेका मोटरसायकल घ्यायला वेळ किती लागते? मग चाल ना लवकर. हा चालायचं नाही का बे? जबऱ्या मोटरसायकल तर घ्यायची होती पण माझ्या घरी म्हणलं पैसेच नाही ना बे लेका, म्हणून माझ्या बापाला पाठवलं मी ना पाटलाच्या घरी. आणि म्हणलं उसने पासने घेऊन माय बिन एक दीड लाख रुपये. हा आता कितीक देते ना कितीक नाही पाटील तर माहित नाही म्हटलं, अजून माझ्या बापाचा आता काही पताच नाही. बे लेका पागल तोंडाच्या पोट्ट्या, पैसे नाही होते लेका तुझ्या घरी, मग मोटरसायकल कायले घ्यायला सटसट करू आला बे? हा पैसे तर नाही आहे तुझ्या घरी, मग कायले उसने पासने घेऊन लेका तुझ्या बापाले त्या मोठ्या पाटलाच्या घरी पाठवलं पैसे आणले. हा उसने पासने घेऊन म्हणलं गाडी घेणं परवडते का बे? हा काही बी लेका. हा राहू दे, घेतो म्हणलं दोन चार महिन्यात. ते म्हणलं सोयाबीन पाणी दे, कापूस वापूस निघू दे. कवा सोयाबीन निघन ते कवा कापूस निघन. या वर्षी म्हणलं सगळं पाण्यानं सत्यानाश करून टाकला त्या पिकाचा शेतकऱ्याच्या. हा ते काय निघन म्हणलं सोयाबीन पापला होऊन गेले सारे म्हणलं, गेले म्हणलं हवेत उडले म्हणलं ते सोयाबीन. आता कापूस आहे म्हणलं कसंही म्हणलं आता भेटते का नाही भेटत म्हणलं ते कापसावर बी पैसे तर काय माहित, म्हणून ते गाडी घेतली ते बरं म्हणलं, पहिले गाडी घेऊन घेतो पाहू म्हणलं पुढची पुढं. पहिले का मग आता तुला मोटरसायकलच घ्यायची आहे म्हणतो उसने पासने घेऊन पैसे, तर मग चाल लवकर. नागपूरला झाले लय वेळ लागते का, दोन तास लागते ना. हा तिकडे म्हणलं पाण्या पावसाचे दिवस आले का, पाणी वरतून येते ना, नक्की म्हणलं ख- खतरनाक आहे हत्ती होय ना. चालतं का लवकर सांग. ते येऊ तर दे बे माझ्या बापाले, पैसेच नाही तर का मोटरसायकल घ्यायला का जाशील? हा पैसेच लागणार म्हणलं मोटरसायकल घ्यायला. ले का हो आबा, हा मोठे पाटला ना पैसे दिले का म्हणलं, थैला आलो तर साले म्हणलं घरी. हा भेटले का पैसे?
का बैल तोंडी आहे. हा अर्जंट होतं का बी म्हणलं मोटरसायकल घेणं. हा ते उसने पासने करून त्या मोठे पाटलाकडून पाच पर्सेंट पैसे आणायला लागले तुया त्या मोटरसायकलसाठी. हा आता ते पाच पर्सेंट पैसे नेऊन द्यायला का मला सहा महिन्याच्या नंतर.
बा कशी गोष्ट करता हो मूर्खासारखी. लोकाय पाहिजे म्हणलं बुलेट आहे इथं म्हणलं दोन दोन तीन तीन लाखाची, नाही मी म्हणलं इथं एक लाखाची गाडी घेऊन आलो आहे ना, तुम्ही म्हणलं फटफट फटफट करू राहिले. द्या लवकर तो थैला द्या. आहे का म्हणलं किती रुपये आणले म्हणलं सांगा लवकर. जाऊ द्या म्हणलं वेळ उरायला नागपूरला जाता गाडी घ्यायला, द्या बरं लवकर.
त्या थैल्यामध्ये म्हटलं नव्वद हजार रुपये आहे. हा समजला का? न गाडी कोणती घ्यायची आहे तुले? हा नव्वद हजार रुपये आहे बरोबर पाहिजे म्हणलं, पाचशेचा नोट आहे पुऱ्या.
नव्वद हजार रुपये? हो नव्वद हजार रुपये काय होते? नव्वद हजार रुपये काय गाडी होती का? हा ते स्कूटर बी नव्हतं म्हणलं नव्वद हजार रुपये ते लेडीजची. हा कमीत कमी म्हणलं एक लाख पाच हजार दहा हजार रुपये लागेल ना. हा शाईन घ्यायचे ना म्हणलं, शाईन होंडा शाईन. हा काय म्हणलं ते नव्वद हजार रुपयात म्हणलं ते बाकीचे पैसे राहील ना. हा जमणार नाही ना म्हणलं ते, चाललं का मग ते?
बोकार शेंद्र्या पोट्ट्या पाटलाकडून एक लाख रुपये आणले मी ना. हा नव्वद हजार रुपये तू घेऊन जा ती गाडी आणले. दहा हजार रुपये म्हणलं ते घर खर्चासाठी राहू दे, भाजीपाला हे ते लागते ना किराणा विराणा, दहा हजार रुपये घरी पाहिजे. नव्वद हजार रुपये पाहिजे असेल तर घे, नाही तर सीधा आहे म्हणलं रस्ता हवा खा जा.
बा पण ते नव्वद हजार रुपयात नाही होणार ना गाडी. हा होंडा शाईन घ्यायची आहे ना एक लाख दहा हजार रुपये ते होंडा शाईन म्हणलं कॅश मध्ये घ्यायचे आहे का फायनान्स करू म्हणलं मग? सांगा लवकर, फायनान्स करून टाकतो म्हणलं गाडी, पन्नास भरून देतो, बाकीचे पैसे म्हणलं वरचे फायनान्स करून टाकतो. हा जमन का?
आता मला काय माहित बे जमते का नाही जमत, तू पाय आता ते तुला जमते का नाही जमत. हा मला काय समजू राहिलाय गाडी चालवणार तू आहे ना. हा फायनान्स कर, कॅश मध्ये घे, काही कर, हे नव्वद हजार रुपये तुला देतो. हा त्याच्यानंतर मला तू फायनान्स जरी केले तर पैसे तू भरत होतो म्हणलं ते सोयाबीन वाबीन सोंगायला जाऊन.
घेऊन घे ना बे, ते नव्वद हजार रुपये भेटू राहिले ना तुले. हो म्हणलं पुढं काय करायचं आता आपल्याला, फायनान्स करायची गाडी का काय तर तू नव्वद हजार रुपये घेऊन घे ना तुझ्या बुड्यापासून. हा घे लवकर, चल चल लवकर, टाइम उरालाय. ठीक आहे जबरू, घेतो म्हणलं.
सरपंच साहेब आहे का हो घरी? अ सरपंच साहेब, माय बी कुठं घुसले रे बा सरपंच साहेब? अ सरपंच साहेब, अ सरपंच साहेब.
कुठं बे पोट्टे हो? हा कुठं म्हणलं इकडं माझ्या घराकडे? हा काही काम होतं काय? या बारक्या या बारक्यात येत म्हणलं माझ्या घराकडे. हा टोपी वोपी घालून म्हणलं बारक्या कसा आला इकडं?
ओ सरपंच साहेब, काम होतं म्हणलं थोडंसं. भागवता का सांगा लवकर तर सांगतो. हा भागवता का?
अबे सांगतो बे पहिलं, काय भागोता भागोता करतो, पहिलं सांग ना काय पाहिजे तुले?
पाहिजे काही नाही, तुमची काही धन इस्टेट नाही पाहिजे मला. अ, गाडी पाहिजे होती मला थोडीशी आजचे दिवस. हा भेटन का मला आपली गाडी? हा बुलेट होय ना, भेटन तर पाहिजे मला, अर्जंट काम आहे.
बे लेक हो पोट्टे हो, त्या बुलेटच्या खाली दबून जाण ना तुम्ही, किती वजनी आहे बे ते बुलेट. हा ना कोण चालवते म्हणलं हे बुलेट? हा कोण चालवते म्हणलं, तू का जबऱ्या?
मी नाही चालू तर कोण चालू म्हणलं या बारक्या? का नाही द्या मारते म्हणलं. हा कोण चालणार आहे मी? हा सांगा लवकर, देता का? थोडंसं म्हणलं नागपूरला जायचं आहे. हा लवकर म्हणलं तीन चार वाजेपर्यंत घरी येतो म्हणलं वापस. द्या ना लवकर.
पण चालले काय नागपूरले, कोणतं काम आहे बे?
सरपंच साहेब मारते म्हणलं मोटरसायकल घ्यायची आहे म्हणून चाललाय म्हणलं नागपूरले. बसनंच जात होतो पण कसं आहे आता बसची वाट पाहत तिथं म्हणलं एक दीड घंटा, तिकडून याच्या ती वाट पाहत, त्याच्यापेक्षा म्हणलं तुमची बुलेट घेऊन जातो, पेट्रोल पाणी जर नसेल तर टाकून देतो म्हटलं, द्या ना.
असं का मारते का मोटरसायकल घेऊन राहिला का? हो हो ठीक आहे ना ठीक आहे ना, अं, घे रे बाबा मग घे, कोणती घेऊन राहिला आहे?
आता कोणती घेऊन आला तेवढा काही विचार केला नाही आहे, पण होंडा शाईन घेतो म्हणलं. हा चांगली नाही का होंडा शाईन? हा ना आवरेज लय चांगली आहे ना, दिसते म्हणलं चांगली होंडा शाईन.
ए तू याला हाईट किती आहे, तू होंडा शाईन घेतो म्हणतो. हा तुले काय एवढा लेका ठेंग ना माणूस, होंडा शाईन जेवण का बे? स्कूटी घेऊन घे म्हणलं, लहानशी स्कूटी. हा स्कूटी घे ना स्कूटी.
म्हणलं सरपंच साहेब आता तिथे गेल्यावर त्या गाडीच्या शोरूम मध्ये जातो, हो म्हणलं आता स्कूटी घ्यायची आहे का काय घ्यायची आहे, आता इथं काही विचार करून काय फायदा नाही आहे, म्हणून म्हणतो थोडीशी बुलेट पाहिजे मला आजची दिवस, द्या ना.
ठीक आहे घेऊन जा म्हणलं, ते बुलेटला चाबी आहे ना, पेट्रोल बी आहे म्हणलं टँकेत. हा दोन तीन लिटर टाकून देता म्हणलं, ठीक आहे नाही या म्हणलं खाली करून.
सरपंच साहेब बिंदास राहा तुम्ही, टेन्शन टेन्शन घेऊ नका. तुमच्या गाडीची टँक म्हणलं फुल राहील म्हणलं तिकडून यायच्या वेळेस, काही टेन्शन घेऊ नका. जाऊ का मग आता?
ठीक आहे जा. कुठं बे हे काय म्हणलं कोणाची बुलेट होय? हा सरपंच साहेबाची बुलेट दिसू राहिली हे तर. न कुठं चालले म्हणलं तुम्ही तिघाची तिघं बसून, बारकाई दिसू राहिला आज गाडीवर. कुठे बे कुठं चालला जबऱ्या?
शांताराम काका मारुतीसाठी म्हणलं मोटरसायकल आणायची आज, नागपूरला चाललाय म्हणलं मोटरसायकल आणायला.
का मारत्या तू जमन का बे ते मोटरसायकल? हा तू केवढूच आले का, तुला हाईट किती काय? हा न काय म्हणलं मोटरसायकल का एखादी म्हणलं ऑटो ऑटो घ्यायला पाहिजे होता.
अबिन जमान म्हणजे का मी का जनावर होय का? माणूस नाही का मी? काऊन नाही जमणार? हा काऊन नाही जमणार म्हटलं? हा जमते म्हणलं, सगळं जमते.
आता तू नागपूरला चाललाच आहे म्हटलो तर माझ्यासाठी म्हणलं एक काम करशील का? हा मला एक वस्तू बोलवायची होती.
हा मी म्हणलं आमच्याच तर मागं म्हणलं हजार कामं राहते नागपूरला गेल्यावर, न तू वाला काम केव्हा करेन? हा काही काम काम नाही ते आम्हाला काही जमत नाही म्हणलं ते काम पहा. हा आमच्यासाठी म्हणलं हजार काम आहे. ए बाबा चाल म्हटलं नागपूरला झाले वेळ बिन, ते मोटरसायकल आणायचे म्हणलं तिकडून लवकर. चल बे जबऱ्या, याच्यासोबत बोलून काय करतो, टाइमपास करू राहिला काय? चल चल.
जा रे बा, हा नागपूरला झाले म्हणलं दोन घंटे लागते बाईकनं, आरामशीर म्हणलं हायवे जा लागते ना तर बरोबर नाही जा म्हणलं. बुलेट आहे म्हणलं सरपंच साहेबाची भारी. हा नाही तर तिघाची तिघं म्हणलं त्या बुलेटच्या खाली म्हणलं दबून जा. जा जा आरामशीर जा, चला जा.
पांडू तुकाराम ह्या रोडनं ज्या मोटरसायकल येणार आहे आता ते इथं म्हणलं अडवाचं. त्याच्यापाशी म्हणलं ते डॉक्युमेंट आहे का गाडीचे, हा इन्शुरन्स, त्या माणसाची लायसन, त्या गाडीची नंबर प्लेट आहे का, हाय सिक्युरिटीची जे नंबर प्लेट लावणं चालू आहे म्हणलं आता, हा ते लावली आहे का, सगळं काय तर ते क्लिअर करायचं. त्याच्यानंतर म्हणलं इथून ते पुढे जाऊ द्यायचं, ठीक आहे ना. ए, खूप लोकांनी म्हणलं ते हाय सिक्युरिटीचे नंबर प्लेट आहे म्हणलं, हा डिजिटलवाली ते लावल्याच नाही आहे. हा पण आपल्याला थोडा विचार करावा लागते, गरीब लोक राहते नाही राहत म्हणलं त्याच्यापाशी पैसा पाणी, हा थोडा आपल्याला विचार करावा लागते ना. तो आपल्याला इमोशनल नाही व्हावं लागत, आपण म्हणलं सरकारी कर्मचारी आहे. हा अरे पांडू पांडू तुकाराम ते म्हणलं तिकडून म्हणलं ते बाईक ते मोटरसायकल येऊ राहिले म्हणलं, त्याच्यावर तीन बारके पोट्टे बसले आहे, चला रोका म्हणलं ते ते येऊ राहिले तिकडे बा. अबे पोट्टो कुठं म्हणलं कुठं एवढ्या घाई ना, हा कुठं चालले, काही कोणाचं लग्न आहे का? हा ना हेल्मेट डोक्षेले ना काही, हा काय म्हणलं साईडनं गाडी लावा, साईडनं लावा म्हणलं गाडी, ना नंबर प्लेट आहे म्हणलं काही नाही, कुठे गेले नंबर प्लेट गाडीची, हा ते कुठे गेले हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायला सांगितले गव्हर्नमेंटनं, गेले कुठं आहे? चला साईडनं गाडी लावा, चला चला साईडनं लावा.
ए महाराष्ट्र साहेब काय झालं साहेब? हा गाडी कोण थांबवली आमची? आम्ही तर म्हणलं सीध्या रस्त्यानं बा, आम्ही ट्रॅफिक नाही तोडलं काही नाही, अं, चाललो होतो बा. हा क- कोण थांबवली म्हणलं, काही गलती झाली का आमच्यासोबत?
भाऊ नागपूर सिटीमध्ये तू या बुलेटवर टेबल शीट घेऊन चालला आहे, हा ना गलती नाही झाली म्हणतो, हा दाखव बरं लायसन दाखव, गाडीचे कागदपत्र दाखव. या गाडीला म्हणलं ते हाय सिक्युरिटी जे गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं मला प्लेट लावायची, हा ते कुठं आहे म्हणलं, प्लेट कुठं आहे, हा लावली नाही अजून, हा हे काय म्हणलं या गलत्यावर गलती आहे, गलत्यावर गलती आहे, काय म्हणले काय हो, लायसन काढ, लायसन काढ, इन्शुरन्स गाडीचं कागदपत्र डॉक्युमेंट आरसी फारसी सगळं काढ, काढ लवकर. साहेब यायले काही सोडू नका म्हटलं आता, हा यायच्या पाशी म्हणलं ना लायसन आहे म्हणलं, ना गाडीचे कागदपत्र इन्शुरन्स, ना ते हाय सिक्युरिटी म्हणलं ते गाडीची नंबर प्लेट बी नाही लावली आहे, हा गाडी जप्त करा, याच्यावर म्हणलं चलन फाडा म्हणलं, हा तेव्हाच म्हणलं हे सुतीन.
साहेब गरीब माणसं आहे बा आम्ही, हा आमच्यासोबत म्हणलं असं करू नका तुम्ही. लखपत्याच्या पोरं म्हणलं बिना ते नंबर प्लेट न बिना डॉक्युमेंट न इन्शुरन्स न दे म्हणलं सिटीमध्ये तळाल चालवते गाड्या, आमच्या आमच्यासारख्या गरीब माणसाला तुम्ही पकडता बाबा. हा सोडा ना हो आम्हाला सोडा ना. हा ह्या मनातल्या पोरासाठी म्हणलं बाईक घ्यायला चाललो आम्ही मोटरसायकल नवीनवाली. हा त्याच्या म्हणलं त्या पोराच्या ह्या खुशीमध्ये काय तुम्ही विघ्न आणता? हा घेऊ द्या ना आम्हाला मोटरसायकल.
बे तुझ्या डोक्याला केस नाही तेवढ्या म्हणलं तुम्ही गलती केले का, हा हा गाडीचे म्हणलं कागदपत्र नाही, इन्शुरन्स नाही, ते आरसी नाही, काही नाही, ते नंबर प्लेट नाही म्हणलं गाडीची हाय सिक्युरिटीची, ना तू टिबल शीट घेऊन चालला म्हणलं या सिटीतून, नागपूर सिटी होय ना, हा काय तू एवढ्या गलत्या केल्या आणि तुला कसं सोडू बे?
ओ साहेब, अरे बाबा सोडून द्या ना आम्हाला. हा भूक लागली म्हणलं जोरसे, हा दोन अडीच घंट्यापासून गावातून निघालो आहे रे बाबा. हा सोडून द्या म्हटलं, सोडून द्या रे बाबा, सोडून द्या. हा भूक लागली आहे, नाश्ता करायचं होतं समोर जाऊन.
कुठलं पोट्ट कुठून आणलं रे बाबा तुम्ही ना, हा काय रे चिरकुटलं बारक्या, हा तुला भूक लागली का? हा याच्या गाडीवर म्हणलं टिबल शीट आला कसा तू, हा तुला अंदर टाकतो म्हणलं जेलात, थांब तू आता आले का, हा कसा तुला नाश्ता करणार आहे ते कसा काय म्हणलं तू उपाशी आहे तर सांगतो तुला, थांब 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 थोडसा.
चिरकुटल्या पोट्ट्या, पहिलं म्हणलं ते गाडीचे कागदपत्र दे, ड्रायव्हिंग लायसन दे, गाडीची आरसी दे, इन्शुरन्स दे, सगळं फटाफट दाखव. त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला सोडतो. चला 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 लवकर काढा काढा लवकर.
हो साहेब, ना गाडीचे कागदपत्र आहे ना म्हणलं ते इन्शुरन्स ना आरसी ना काहीच. ते म्हणलं दुसऱ्याची गाडी वय, आमच्या गावच्या त्या एका माणसाची. आता ते डॉक्युमेंट म्हणलं ते घरीच राहिले आहे, आम्ही ना काही आणले नाही. आता काय करू रे बाबा, आठवणच नाही राहिली आहे माणसाला, आता काय करायचं सांगा.
काही करायचं नाही आता, डायरेक्ट म्हणलं तुम्ही जेलात. डायरेक्ट चला चला पोलीस स्टेशनमध्ये चला, ती गाडी बी जपतो तुम्ही, तुम्ही जपतो आता. ठीक आहे. हा पांडू तुकाराम येले उचला, चला लवकर घेऊन. हा अशी कशी म्हणलं याच्यापाशी गाडीचे डॉक्युमेंट नाही काहीच नाही. हा चालले म्हणलं लेकाचे नागपूर सिटीमध्ये, हा टिबल सीट घेऊन. चला चला लवकर उचला म्हणलं येले, टाका म्हणलं जेलात. चला चला लवकर घेऊन चला. चला रे पोट्टे हो, चला म्हणलं आता तुमची पूजापाती आहे म्हणलं त्या पोलीस स्टेशनमध्ये. चला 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 लवकर. अशी कशी म्हणलं तुम्ही टिबल सीट आणता न तुमच्या कशी म्हणलं डॉक्युमेंट राहत नाही गाडीचे, तर आता फोनच घेऊ. चला घेऊ का म्हणलं साहेब आता येले घेऊ का? हा टाकायचे ना अंदर येले.
हो साहेब, पहा ना काही होत असन तर. हा पहा ना ऍडजस्टमेंट होत असन तर काही इथंच. काय म्हणलं आता ते पोलीस स्टेशन नेता हो आम्हाला. हा काय गरीब माणसं आहे हो आम्ही, पहा ना काही होत असन तर.
भाऊ ना या गाडीची म्हणलं तू यापाशी ना कागदपत्र आहे, आरसी आहे, इन्शुरन्स आहे, या गाडीला प्लेट बी नाही म्हटलं, नंबर प्लेट ते हाय सिक्युरिटीवाली. तर तुम्ही म्हणलं या नागपूर सिटीमध्ये म्हणलं टिबल सीट घेऊन चालले होते. हा काय होय हे?
हो साहेब, पहिल्यांदा आलो बाबा नागपूर सिटीमध्ये बाईक घेऊन. हा याच्यानंतर म्हणलं आता पहिल्यांदा ही गलती झाली आहे, आता याच्यानंतर म्हणलं जर गलती झाली तर म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा आम्हाला, पण आता याच्यानंतर म्हणलं आम्ही गलती करणार नाही, हे पहिली गलती आहे, माफ करून द्या.
साहेब जाऊ द्या ना हो, आता हे गरीब पोरं आहे म्हणलं, जाऊ द्या, आता पहिली गलती आहे, माफ करून द्या. याच्यानंतर म्हणलं हे सापडले ते याला डायरेक्ट म्हणलं सेंट्रल जेलमध्ये हाकलून देऊ आपण, करून द्या माफ, जाऊ द्या. ठीक आहे. याच्यानंतर म्हणलं आता हा गलत्या म्हणलं तुमच्या सगळ्या झाल्या आहे, हा तुमची अशी एकही गलती नाही का माफ करू शकतो म्हणून, पण आता तुम्ही गरीब पोरं आहे बुवा, आता पहिल्यांदा नागपूरमध्ये आले आहे तर पहिली गलती तुमची माफ करतो, याच्यानंतर तुम्ही अशी गलती करायची नाही.
हो साहेब, याच्यानंतर आम्ही जर बाईकनं आलो मोटरसायकल नागपूरमध्ये तर गाडीचे म्हणलं कागदपत्र, आरसी, इन्शुरन्स, गाडीची प्लेट विलेट, टिबल शीट घेऊन येणार नाही, माणसाची लायसन सगळं म्हणलं ओके करून येत जाईन आता.
ठीक आहे, चला लवकर जा म्हणलं. कुठं जायचं तुम्हाला आता?
म्हणलं ते शोरूममध्ये जात होतं, ते मोटरसायकल घ्यायची म्हणलं या पोरासाठी, ते होंडाच्या शोरूममध्ये जात होतं.
ठीक आहे ठीक आहे. ह्या सीध्या रोडनं म्हणलं होंडाचा शोरूम आहे समोर जाऊन दोन किलोमीटरवर, हा जाऊ शकता तुम्ही. हा ठीक आहे, जा तुम्ही आता.
मित्रांनो वाचलो रे बाबा. हा गाडीचे कागदपत्र नाही होते मायापाशी, इन्शुरन्स नाही गाडीचे, काहीच नाही. हा नंबर प्लेट बी नाही होती ते हाय सिक्युरिटीवाली गाडीले, आणि मायापाशी म्हणलं मायावाली लायसन बी नाही होती. पण आता म्हणलं साहेब लोक चांगले होते, आता घरी फोन म्हणलं सोडून दिला आम्हाला. पण याच्यानंतर म्हणलं आम्ही गलती करणार नाही. तुम्हाला माहिती आहे पहिला व्हिडिओ आहे आपला, ठीक आहे, सपोर्ट करा म्हणलं, सपोर्ट करा तर व्हिडिओ टाकत जाईन दररोज, नाही तर म्हणलं काही नाही माणसाचं मन लागत नाही. ठीक आहे ना, चला चालतो म्हणलं आता होंडाच्या शोरूममध्ये. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता जातो.